राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विमान अपघातात निधन झालंय. या घटनेमुळे बारामतीसह संपूर्ण maharashtra सुन्न झालाय. अजित पवारांच्या अकाली निधनामुळे maharashtra सह संपूर्ण देशाला धक्का बसलाय. दरम्यान विमानात बसण्यापूर्वीच अजित पवारांनी शेवटचा फोन हा भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना केला होता. अजित पवारांचा हा शेवटचा फोन असल्याचं म्हटलं जात आहे. यानंतर बारामतीत विमान लँडिंग झाल्यानंतर पुढील बोलणं होणार होतं अशी माहिती आहे. तरी राणा जगजित सिंह यांनी आपल्या सोशल मीडियावर लिहिलेल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय पाहूयात. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात वेदनादायक दिवसांपैकी एक आहे. काका म्हणून नाही तर आयुष्याच्या प्रत्येक वळणावर मार्गदर्शन करणारे, धीर देणारे आणि कठीण प्रसंगी खंबीरपणे उभं राहायला शिकवणारे व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेलंय. ही जाणीव अक्षरशः मन पोखरून टाकणारी आहे. लहानपणापासून राजकारण, समाजकारण आणि जबाबदारी यांचा खरा अर्थ त्यांनी कृतीतून शिकवला. शब्दांपेक्षा कामावर विश्वास ठेवणं, निर्णय घेताना लोकहित डोळ्यांसमोर ठेवणं हे सगळं त्यांच्या सहवासातून नेहमीच शिकायला मिळालं. व्यक्तिगत नात्यातील मायेपलीकडे ते माझ्यासाठी कायम एक आदर्श आणि प्रेरणास्थान राहिले. मन अक्षरशः सुन्न आहे. अपघात होण्याच्या काही वेळ आधीच त्यांच्याशी फोनवर संवाद झाला होता. नेहमीप्रमाणे आपुलकीने बोलणारा तो आवाज अजूनही कानात घुमतोय आणि अवघ्या अर्ध्या तासात ही दुर्दैवी बातमी समजली. त्या क्षणी काय वाटलं ते शब्दात मांडणं खूप कठीण आहे. क्षणार्धात आयुष्य कसं संपून जातं याची ही भीषण जाणीव प्रचंड त्रासदायक आहे. व्यक्तिगत नात्याच्या पलीकडे माझ्यासाठी ते कायम मार्गदर्शक आणि एक भक्कम आधार होते. त्या शेवटच्या संवादाची आठवण मनात प्रचंड भावनिक कोलाहल निर्माण करते. अजूनही विश्वास बसत नाही. अजित काका सोडून गेले हे स्वीकार करणं अजूनही शक्य होत नाही. या घटनेनं केवळ आमच्या कुटुंबाचं नाही तर संपूर्ण राज्याचं मोठं नुकसान झालंय. कृतिशील, अनुभवी, लोकहितासाठी झटणाऱ्या नेतृत्वापासून वंचित झाल्याची जाणीव अधिक तीव्र होते. शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नाशी एकरूप होऊन काम करणारा नेता हरपल्याचं दुःख राज्याला दीर्घकाळ जाणवत राहील. त्यांच्या जाण्यानं निर्माण झालेली पोकळी भरून निघणं कठीण आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच प्रार्थना. आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटलांच्या आत्या आहेत. राणा जगजितसिंह पाटील यांचं कुटुंब आणि पवार कुटुंब यांचे घनिष्ठ संबंध राहिलेत. त्यामुळे अत्यंत भावनिकरित्या राणा जगजितसिंह पाटलांनी आपल्या काकांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली आहे.